नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं कोल्हापूरची कन्या या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. सगळ्यात आधी तुम्हा सर्वांना होळीच्या अगदी मनापासून शुभेच्छा. आज होळी असल्यामुळे सगळीकडेच रंगांचा धुमाकूळ चालू आहे आणि ही मुले सकाळी पहाटे 7 वाजल्यापासून होळी खेळत आहेत. होळीमुळे सगळ्यांना सुट्टी होतीच, म्हणून ठरवलं की सगळ्यांनी कुठेतरी आज बाहेर फिरायला जायचं. उन्हाळा सुरू आहे आणि बाहेर अगदी कडक ऊन पडलं होतं, पण तरीसुद्धा घरी बसून कंटाळा येऊ नये म्हणून ठरवलंच की आज बाहेर कुठेतरी जायचं. म्हणूनच आम्ही गेलो पिंपरी चिंचवड येथे असणाऱ्या चऱ्होली गावातील वाघेश्वर मंदिर दर्शनासाठी. हे मंदिर चऱ्होली गावचे ग्रामदैवत असून श्री क्षेत्र आळंदीपासून अवघ्या 4 किलोमीटर अंतरावरती आहे. जर तुम्ही आळंदी दर्शनासाठी येत असाल तर या मंदिराला नक्की भेट द्या. हे मंदिर पुरातन असून याचा नव्याने जीर्णोद्धार केलेला आहे. मंदिराचे हे मुख्य प्रवेशद्वारच अगदी भव्य आणि सुंदर आहे. मुख्य प्रवेशद्वाराची रचना अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील किल्ल्याच्या बुरुजाप्रमाणे केलेली आहे. मुख्य प्रवेशद्वाराच्या समोरच छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य आणि मोठा पुतळा देखील आहे. या प्रवेशद्वारातून तुम्हाला पूर्ण चऱ्होली आणि आळंदी गावचे सुंदर दृश्य पाहायला मिळते. मंदिराला 2 प्रवेशद्वार आहेत. जर तुम्हाला तुमचं वाहन पूर्ण मंदिरापर्यंत न्यायचं असेल तर त्यासाठी सुद्धा देखील एक प्रवेशद्वार आहे. हे वाघेश्वर महाराजांचे मंदिर अगदी सुंदर आणि ऐतिहासिक रचनेनुसार बनवलेले आहे. आणि हा आहे या सुंदर आणि भव्य मंदिराचा मुख्य गाभारा. गाभाऱ्यात शिवलिंग आणि श्री गणपती बाप्पाची मूर्ती आहे. मंदिराचा गाभारा पुरातन काळाची आठवण करून देणारा आहे. मंदिराच्या दोन्ही बाजूला रुद्राक्षांची झाडे देखील आहेत. मंदिराच्या मागच्या बाजूला कैलास पर्वताप्रमाणे एक सुंदर आणि भव्य रचना केलेली आहे. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर सुद्धा अगदी स्वच्छ आणि सुंदर आहे. मंदिराच्या आवारातील स्वच्छतेची पूर्ण काळजी घेतली जाते. इंद्रायणी नदीकाठी वसलेल्या चऱ्होली गावातील हे ग्रामदैवताचे मंदिर पाहण्यासाठी भाविकांची सतत गर्दी असते. आज होळी असल्यामुळे मंदिरात तशी फारशी गर्दी नव्हती. मंदिराच्या मागच्या बाजूला शंकर, पार्वती, गणपती, कार्तिकेय, विष्णू, नंदी आणि दत्तगुरू यांच्या मूर्तीचा अगदी सुंदर आणि निसर्गरम्य असा देखावा निर्माण केलेला आहे. याला जोडूनच आदियोगी देखावा आणि शंकराचे रौद्र रूपातील रूप याचा सुद्धा देखावा निर्माण केलेला आहे. इंद्रायणी नदीच्या काठावर वसलेल्या या सुंदर मंदिराची स्थापना 1726 साली दाभाडे कुटुंबीयांनी केली होती.
पूर्वीच्या काळात ज्ञानेश्वर माऊली ध्यान करण्यासाठी या शांततापूर्ण मंदिरात येत होते. प्रत्येक पुरातन मंदिराची एक कथा असते, तसेच या मंदिराची सुद्धा एक विशिष्ट कथा आहे. दरवर्षी महाशिवरात्र या मंदिरात अगदी मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. पावसाळ्यात तरी या मंदिराचे सौंदर्य अजूनही खुलून दिसते. आळंदी महात्म्यसार या ग्रंथात देखील या मंदिराचा उल्लेख आहे. हे एक प्राचीन मंदिर असून चऱ्होलीतील जागरूक स्थान म्हणून ओळखले जाते. पूर्वीच्या काळी संत श्री तुकाराम महाराज देखील या मंदिरात दर्शनासाठी येत होते. तुम्ही कधी आळंदी दर्शनासाठी गेलात तर या सुंदर आणि अप्रतिम मंदिराला नक्की भेट द्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.